बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील नायगाव फाट्याजवळील बायोडिझेल पंपावर दुर्दैवी घटना घडली आहे. टाक्यात गुदमरल्याने दोन तरुणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. अधिक तपास सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नायगाव फाट्याजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर बायोडिझेल पंपाच्या टाक्यात गुदमरल्याने दोन तरुणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना काल रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास घडली. मृत तरुणांची नावे साजिद खान जलील खान वय बावीस वर्ष आणि मुस्तक खान जब्बार खान वय अडोतीस वर्ष अशी आहेत. तर आरिफ खान बशीर खान वय अडोतीस वर्ष हा गंभीर जखमी असून त्याच्यावर नांदुरा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय सूत्रांनी त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले. ही तिघेही मलकापूर शहरातील पारपेठ प्रभागातील रहिवासी आहेत. दिनांक पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास ते घरून बाहेर पडले होते. काही तासानंतर पंपावर अपघात झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आली. गंभीर जखमी आरिफ खान याला तातडीने नांदुरा येथे हलविण्यात आले. दरम्यान दोन्हीही मृतदेहांना तपासानंतर उपजिल्हा रुग्णालय मलकापूर येथे आणण्यात आले आहे. अपघात कसा घडला याबाबत स्थानिक नागरिक आणि अधिकाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. पोलीस व प्रशासनाकडून या घटनेचा सखोल तपास केला जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे मलकापूर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.